जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुरु गोविंद सिंग नगर परिसरात मध्यरात्रीच्या दरम्यान दोन गटात वाद झालाय या वादात शाहिद सगीर शेख या सव्वीस वर्षीय तरुणाची चाकू हत्या करण्यात आहे दरम्यान या घटनेनंतर सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणातील एका संशयित तरुणाला ताब्यात घेतलंय तर पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय यातील फिर्यादी शेख शाहरुख शेख सगीर वय सत्तावीस वर्ष राहणार बली माउंजार यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला त्यांच्या ओळखीचे राहील शे, शेख कलीम शेख यांनी जुन्या बांधण्याच्या कारणावरून छातीवर धादर चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि याच्यात त्यांचा नावा वगैरे इंटरेस्ट आहे म्हणजे फॉर्मॅलिटीचं करा आरोपी अटकेत आहे का सर हो आरोपी ताब्यात घेतलेला आहे अटकेचे चक्र आहे आरोपी किती सर आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हे काय पुढचा तपास करून पोलिसांनी दुसरं केलं सर काय कारण आहे नेमकं सध्या तर कारण जुन्या भांडणाचं कारण असं दिसत आहे पण पूर्ण तपास करून चौकशी केली जुने काही पैशाचं वाद वगैरे हा ते तपासात निष्पन्न केलं जाईल समजा काही नशा वगैरे करून काही हे केलं हा तो सर्व तपासाचा भाग आहे सध्या तरी त्यांनी ताब्यात घेतलेला आहे पोलीस प्रक्रिया करत आहेत